S.V.C.S. हायस्कूल MIDCच्या 1996-97 बॅचच्या माजी विद्यार्थी स्नेहमेळावा अभूतपूर्व व अतिशय उत्साही वातावरणात संपन्न. सोमवार दिनांक 27 मे 2024 रोजी सकाळी 10:30 ते 5 या वेळेत हॉटेल सेंटर पॉईंट, बिग बाजारसमोर, सात रस्ता, सोलापूर येथे श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे S.V.C.S. हायस्कूल MIDCच्या 1996-97 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांकडून स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सन्माननीय मुख्याध्यापक श्री सुभाष धुमशेट्टी सर, सहशिक्षक श्री लक्ष्मण यादव सर, श्री सिद्धरामप्पा उपासे सर, श्री अण्णासाहेब सुतार सर, श्री संतोष पाटील सर, श्री प्रकाश कारभारी सर, सौ सुनीता बंडे मॅडम, सौ सुजाता इंगळगी मॅडम, सौ श्रीदेवी अब्दुलपूरकर मॅडम, शिक्षकेतर कर्मचारी श्री म्हमाने, श्री भनकडे यांच्या पुष्पांच्या वर्षावात आणि पवित्र मंत्रोच्चारणाच्या उद्घोषात व्यासपीठाकडे आगमन झाले. श्री सिद्धेश्वर श्रीमल पंतुलू यांनी मंत्रोच्चारण केले. व्यासपीठावर प्रमुख मान्यवर विराजमान झाल्यानंतर श्री चैतन्य कांबळे यांनी अध्यक्ष निवड केली. त्यास श्री अमर हुमनाबादे यांनी अनुमोदन दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सुभाष धुमशेट्टी सर होते. यानंतर दिवंगत मित्रांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रमुख अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी कुमारी संजीवनी चैतन्य कांबळे हिने सुंदर आवाजात ईशस्तवन सादर केले. त्यास तबला साथ चिरंजीव कैवल्य चैतन्य कांबळे याने केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक धानम्मा स्वामी यांनी केले. यानंतर चिमुकल्या कांबळे बंधू भगिनींनी स्वागत गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या स्वागत गीतास श्री अल्ताफ उस्ताद यांनी 500 रुपयाचे पारितोषिक देऊन चिमुकल्यांचा गौरव केला. यानंतर मान्यवर मुख्याध्यापक व सहशिक्षक सहशिक्षिकांचा सस्नेह कृतज्ञतापत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर शिक्षकेतर कर्मचारी श्री म्हमाने, श्री व्हनकडे यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपली परिचय करून दिला व सध्या कार्यरत असलेल्या करिअरबाबत माहिती दिली. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांकडून मनोगतामधून शाळेच्या मागील आठवणींना उजाळा देण्यात आला. काहींनी शाळेतील किस्से सांगून हसवले तर काहींनी वातावरण भावूक केले. यानंतर सर्व मान्यवर शिक्षकांनी मनोगत व्यक्त करीत विद्यार्थ्यांकडून अभूतपूर्व असा स्नेहमेळावा घेण्यात आल्याचे सांगून शालेय आठवणींवर प्रकाश टाकला.
जीवनात यशस्वी होताना आई वडिलांचे योगदान विसरू नका ही शिकवण दिली. यानंतर श्रीनिवास वंगारी यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री तुकाराम जाधव यांनी केले. कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेत मनसोक्त गप्पा मारल्या. अनेक विद्यार्थ्यांकडून सुंदर गीतांची मेजवानी ऐकायला मिळाली. सरतेशेवटी पाय निघत नसतानाही जड अंतःकरणाने सर्वांनी एकमेकांचा निरोप घेऊन शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच माजी विद्यार्थ्यांनी मनापासून परिश्रम घेतले.